मित्रांनो, केळीसोबत दह्याचे सेवन केल्याने आपल्याला कोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना केळी खाण्याची सवय असते, बऱ्याच जणांना दही खाण्याची सुद्धा सवय असते, परंतु काही जण काय करतात की केळी खाल्ल्यानंतर लगेचच दहीसुद्धा खातात. तर असे करू नका. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला पोटासंबंधित त्रास होतील, म्हणजेच तुम्हाला पोटदुखी होईल, सोबतच तुम्हाला अपचनचा त्रास जाणवेल आणि तुमचे डोकेसुद्धा दुखू लागते. त्यामुळे केळी आणि दह्याचे सेवन सोबत कधीही करू नका. कमीत कमी तुम्ही 4 ते 5 तासांचा दोन्हीमध्ये गॅप ठेवावा. आणि मी तुम्हाला सांगतो, दुधाचे जे पण पदार्थ आहेत ते तुम्ही खाल्ल्यानंतर किंवा खाण्याआधी तुम्ही 4-5 तासांचा गॅप नक्कीच ठेवावा. कारण की जर तुम्ही दही आणि दुधासोबत जर दुसरे काही पदार्थ खाल्ले तर याने आपल्या शरीराला वेगवेगळे त्रास होतात. तर तुम्ही नक्कीच या गोष्टी लक्षात ठेवा. एकतर दह्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर 4-5 तासाने दुसरी जे पण पदार्थ खायचे ते खावा, किंवा जर तुम्ही आधी काही खाल्लेले असेल आणि दूध प्यायचे असेल, दह्याचे सेवन करायचे असेल तर तुम्ही 4-5 तासाने दुधाचे किंवा दह्याचे सेवन करावे. तर नक्कीच मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you video पाहिल्याबद्दल.